कोल्हापूरचा शाही दसरा महोत्सव यावर्षी अधिक भव्यदिव्य रूपात साजरा होणार आहे. जिल्हा प्रशासनाच्या पाठपुराव्यानंतर महाराष्ट्र शासनानं या महोत्सवाला प्रमुख राज्य महोत्सवाचा दर्जा दिला आहे. कोल्हापूरकरांसह देशविदेशातील भाविक आणि पर्यटकांनी या महोत्सवात सहभागी होऊन संस्कृती तसंच परंपरांचा हा उत्सव जगप्रसिद्ध करावा, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आवाहन केलंय. कोल्हापूर जिल्ह्यास शतकानुशतकांची ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरा लाभली आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या काळापासून इथं शाही दसरा मोठ्या उत्सवात साजरा केला जातोय. दरवर्षी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आयोजित होणाऱ्या या शाही दसऱ्याला यावर्षी प्रमुख राज्य महोत्सवाचा दर्जा लाभला असून हा उत्सव कोल्हापूरच्या संस्कृती आणि परंपरांचा मोठा उत्सव ठरणार असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय. बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान हा महोत्सव साजरा होणार असून विविध सांस्कृतिक कार्यक्रम, मर्दानी खेळ प्रात्यक्षिकं, शिवकालीन शस्त्रप्रदर्शन, शिल्पकला, चित्रकला, निबंध, रांगोळी स्पर्धा यांचा समावेश आहे. तरुणाईसाठी रील स्पर्धा, महिलांसाठी बाईक रॅली, पारंपरिक होड्यांची शर्यत, नशामुक्त कोल्हापूर अभियानांतर्गत भव्य मॅरेथॉन तसंच पर्यटन विकासासाठी परिसंवादही होणार आहेत. तेवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण जिल्ह्यात पारंपरिक वेशभूषा दिवस साजरा होईल. कोल्हापुरी साज, चप्पल आणि खाद्यसंस्कृती प्रदर्शित करून कोल्हापुरी ओळख जपली जाणार आहे. बावीस सप्टेंबर रोजी ऐतिहासिक दसरा चौकात महोत्सवाचा शुभारंभ होईल. यावेळी देशातील दहा राज्यातील प्रसिद्ध लोककला आणि लोकनृत्य सादर होणार आहेत. पंचगंगा तीरी आम्ही कोल्हापुरी हा सांस्कृतिक कार्यक्रम तसंच छत्रपती महाराणी ताराराणी यांच्या तीनशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त भद्रकाली ताराराणी हे महानाट्यही सादर होणार आहे. या सर्व कार्यक्रमांचा आस्वाद घेण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कोल्हापूरसह देशभरातून येणाऱ्या भाविक आणि पर्यटकांना आवाहन केलंय.
या दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये दसरा महोत्सवाचं आपण आयोजन केलेलं आहे. या महोत्सवामध्ये तेवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये रोज सायंकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये आपल्या ऐतिहासिक दसरा मैदानावरती सांस्कृतिक कार्यक्रमांचं आपण आयोजन केलेलं आहे. बावीस तारखेला माननीय पालकमंत्री महोदय, माननीय छत्रपती शाहू महाराज, माननीय मंत्री महोदय, सर्व लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये दसरा महोत्सवाचं आपण सायंकाळी सहा वाजता दसरा चौकात उद्घाटन करू.